काय झालं रे अक्षय, रिझल्ट आज रिझल्ट आलाय का नाही?
आलाय की.
हा, काय झालं, रिझल्ट आला का नाही?
आलाय की रिझल्ट.
मग निघाला?
नाही का ना, दोन विषय बॅक पडले.
कसं रे, तुला सांगितलो मी पेपरच्या टायमाला अभ्यास कर रे, अभ्यास कर रे म्हणून सांगितलो. अभ्यास कर रे म्हणलं ते मोबाईल बघत बसला. आता दोन विषय गेला म्हणाला, काय करू तुला? तर मी शिकलो नाही म्हणून तुला शिकवायला लागलो, तू का असं करायला लागला?
नाही का ना, या वर्षी काय तर करून पास होतो मी.
अरे बाबा, आतापर्यंत तुला 2 वर्ष झाले, डोकं माझं खराब व्हायला लागले. तू शिक्षण बिक्षण ते बाद झालं, बंद कर, कामाला जा.
मी कामाला जाऊ? मी कशाला कामाला जातो? मी जात नाही कामाला.
परत मला उलटा बोलायला, तुझं डोकं खराब करायला. मारायचं नव्हतं त्याला, कधी पण मारलो नाही आतापर्यंत. पहिल्यांदा एक गालावर मारलो, लय वाईट वाटायलंय मला. मारायचं नव्हतं.
हो, काय झालं दादा?
काय नाही रे, काय झालं? रिझल्ट होता.
पास झालो की.
झालं पास?
हा, तुमचा अक्षय?
परत या वर्षी बी दोन विषय गेले त्यांनी, ते टेन्शन मध्ये बसलो. कधी पण मारलं नाही त्याला.
हा.
यावर पहिल्यांदा त्याला मारलो म्हणून डोका खराब आलाय.
कुठे आहे त्याने?
काय तिथं बसलो होता, मारलोय, मारून म्हणून मला कसं तर वाटायलंय, चेन लागी नाही मला.
कशाला मारलं हो त्याने? परत काढला असता की.
2 वर्ष तेच सांगायलाय त्यांनी.
मारायचं नव्हतं त्याला. कुठे आहे त्याने? भेटून येतो, थांबा.
उगाच मार खाल्लो मी. अभ्यास करायचं तर चांगलं, अभ्यास केला तर पास होतो तो चांगलं. पहिल्यांदा माझ्या भावाच्या हाताने मार खाल्लो. मला जितकं वाईट वाटलं, माझ्या भावाला किती किती वाईट वाटत असेल. उगाच मार खाल्लो. अभ्यास करायचं होतं, चूक केलं मी. माझ्या भावाला उलटा बोललो. जाऊन सॉरी बोलतो. त्याने काय सांगते तेच ऐकतो आतापासून. जाऊ दे, जाऊन सॉरी जाऊन बोलतो.
ई, मला काय झालंय? मी मेलो. ई, काय झालं मला? चांगलंच आहे की. मेलो मी.
ए अक्षय, अक्षय, ए ए, काय झालं बे? उठा.
बापरे, मारूनच टाकलं बापरे.
ए ए अक्षय. हो दादा, त्याने अक्षय उठी नाही हो. काय केलं त्याला? उठी नाही झालंय.
खरा का?
हा. आता बघून आलो या.
लय काय?
बघा हो, कसं मारलं त्याला.
अक्षय.
उठी नाही झाले. ए
अक्षय.
बापरे.
अक्षय.
असं मारतात कोण हो?
Welcome back to Vyanki short films guys. खूप दिवस झाले आम्ही व्हिडिओ काढलो नाही, पण आता परत स्टार्ट केलं तुमच्यासाठी. आता तुमच्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ येत जातील, तुम्ही फक्त बघा.
हा मित्रांनो, कधी मुलं शिक्षण शिकले नाही तर किंवा नापास झाले तर कुठल्याही विषयामध्ये गेले तर रागाला येऊन कुठलाही डिसिजन घेऊ नका. आपण रागाला येऊन घेतलेला एक छोटस निर्णय लय वाईट होऊ शकतंय, म्हणून कुठलेही आपण निर्णय घेताना शांत बुद्धीने घ्या आणि समोरच्याला बी समजून सांगायला प्रयत्न करा. एवढंच आमचं सांगणं आहे. आणि आमचं चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा घंटा वाजायला विसरू नका.
आणि घंटा
बाय. अक्षय.
बघा कसं मारलं.
हे.